की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. chaina वस्तूंवर बहिष्कार, स्वदेशी मालाचा स्वीकार. चिनी वस्तूंवर बहिष्कार, स्वदेशी मालाचा स्वीकार. पाकिस्तानी वस्तूंवर बहिष्कार, स्वदेशी मालाचा स्वीकार. पाकिस्तानी वस्तूंवर बहिष्कार, स्वदेशी मालाचा स्वीकार. वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की
जय. सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र आयोजित हिंदुस्थान स्वाभिमानी चळवळ सदर चळवळ ही दुचाकी रॅली शिवाजी चौक वाशी या ठिकाणी सुरू होऊन आझाद मैदान या ठिकाणी या रॅलीचा आज समाप्त होतोय. ही चळवळ या महाराष्ट्रामधील या देशामधील सर्व नागरिकांसाठी आहे की चिनी वस्तूंवर त्या ठिकाणी बहिष्कार टाकणे, पाकिस्तानी वस्तूंवर बहिष्कार टाकणे, कारण आज हिंदुस्थानला सगळ्यात मोठा जास्त धोका जर कुठ कुठल्या राष्ट्रांकडून असेल तर ते चीन आणि pakistan आहे. म्हणून देशभरातील सर्व नागरिकांना मला एकच संदेश द्यायचा आहे की आपण chaina वस्तू आणि पाकिस्तानी वस्तूंवर त्या ठिकाणी ब- बहिष्कार टाकला पाहिजे. यानंतर भारताला देशातील पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी pakistan आणि चायनावरून होणाऱ्या जी आयात होती आहे त्या आयातीवर त्या ठिकाणी निर्बंध घालावेत आणि आयात ही कुठेतरी बंद करावी आणि स्वदेशी मालाचा जास्तीत जास्त स्वीकार करून देशाला देशाच्या प्रगतीच्या दृष्टीने त्या ठिकाणी नेण्यासाठी प्रयत्न करावे.
भारत माता की वंदे वंदे.
जय! मातरम! मातरम!